नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीचा निकाल लागला, पण अजूनही आपण जर ठरवलं नसेल की बाबा मी आता कुठे ऍडमिशन घेऊ, बाबा डिप्लोमाला ऍडमिशन घेऊ, I T I करू का कॉलेजला ऍडमिशन घेऊ, अकरावी करू, बारावी सॉरी अकरावी आर्ट्स कॉमर्स सायन्स नेमकं काय करू, हा एक तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो आता आपण चर्चा करणार आहोत की दहावीनंतर पुढे काय काय असतं किंवा काही विद्यार्थ्यांना हे सुद्धा माहिती नसेल की दहावीनंतर पुढे कुठकुठल्या गोष्टी असू शकतात. तर एक बेसिक आपण चर्चा करूया साधारणतः दहावीनंतर पुढे काय काय असतं आणि त्या त्याचबरोबर मित्रांनो आपण कसं ठरवायचं की बाबा मी नेमकं कुठे ऍडमिशन घेऊ, तर त्यावरती चर्चा करणार आहोत. तर यावर्षीची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ही गोष्ट लक्षात घ्या, यावर्षीची आपली ऍडमिशनची प्रक्रिया आहे ती ऑनलाईन होणार आहे. दरवर्षी जर आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास जी महानगरपालिका क्षेत्र आहे त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने व्हायची आणि बाकी इतर ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अकरावीची ऍडमिशन प्रक्रिया व्हायची. तर यावर्षी अकरावीची ऍडमिशन प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्याच्यामुळे आपण त्या संदर्भात पण व्हिडिओ बनवणार आहोत. जर ऑनलाईन पद्धतीने असेल तर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, कसं ऑनलाईन ऍडमिशन घ्यायचं त्यावरती आपण चर्चा करणार आहोत येत्या काळामध्ये. पण सध्या आपण करिअर कसं निवडायचं यावर चर्चा करूयात. तर एकंदरीत लक्षात घ्या की दहावी नंतर जर आपण बघितलं तर मेन स्ट्रीम जर आपण बघितलं म्हणजे सामान्य प्रवाह, सामान्यतः मुलं कुठे जातात, एकतर अकरावीला ऍडमिशन घेतात. अकरावीमध्ये काय आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, तिघांपैकी कुठेतरी ऍडमिशन घेतात. पण आर्ट्समध्ये जर मी ऍडमिशन घेतलं तर मला पुढे काय काय बनता येईल, कॉमर्सला ऍडमिशन घेतलं तर मी पुढे काय करू शकतो, सायन्सला ऍडमिशन घेतलं तर मला काय करता येईल, ते थोडंसं समजून घेऊयात. म्हणजे आपली आवड काय आहे त्या अनुषंगाने तुम्हाला ती स्ट्रीम निवडता येईल. बघा पहिली गोष्ट म्हणजे एक सायन्स स्ट्रीम असते. सायन्सचा जर तुम्ही विचार केला तर सायन्स नंतर तुम्ही नीट जेईच्या परीक्षा देऊन तुम्ही इंजिनिअरिंग करू शकताय, तुम्ही मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेऊ शकता. मेडिकलमध्ये तुम्हाला डॉक्टर बनायचं असेल, फार्मसी वगैरे तुम्हाला करायची असेल किंवा इतर काही कोर्स कोर्सेस करायचे असेल मेडिकलशी रिलेटेड, तर तुम्हाला या ठिकाणी इथे सायन्सला ऍडमिशन घ्यायचं असेल, तुम्हाला I T क्षेत्रात काम करायचं असेल, तुम्हाला कम्प्युटरमध्ये इंटरेस्ट असेल, तुम्हाला टेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असेल किंवा तुम्हाला काही गाड्या वगैरे रिपेअर करण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही या ठिकाणी सायन्स फील्डला जाऊ शकता आणि सायन्स नंतर मग तुम्ही इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेऊ शकता. हा एक प्रवाह आहे, तुम्ही सायन्स नंतर या सगळ्या गोष्टी करू शकताय. कॉमर्स नंतर जर विचार करू शकताय की कॉमर्स नंतर तुम्ही सीए, चार्टर्ड अकाउंटंट, तुम्ही सीएस करू शकताय, फायनान्स, बिझनेस, बँकिंग, म्हणजे तुम्ही तुम्हाला जर बँकिंग क्षेत्रामध्ये आवड आवड असेल, मॅनेजमेंट क्षेत्रात आवड असेल तर तुम्ही कॉमर्स फील्डमधून पुढे जाऊ शकताय. आणि आर्ट्स फील्डचा जर विचार केला तर युपीएससी, एमपीएससी ची तयारी करू शकता. ज्या मुलांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे, एमपीएससी ची परीक्षा द्यायची आहे, युपीएससी परीक्षा द्यायची आहे, सरकारी नोकरी त्यांना मिळवायची आहे, तर ती मुलं आर्ट्स साईडला ऍडमिशन घेऊ शकताय. पत्रकारिता करायची असेल, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात काही चांगलं काम करायचं असेल तर तुम्ही आर्ट्स साईडला ऍडमिशन घेऊ शकताय. बऱ्याच गोष्टी आहेत आर्ट्स साईडने जर बघितलं तर पत्र पत्रकारिता आहे, संवाद लेखनात चित्रपट सृष्टीमध्ये जर आपण बघितलं तर तिथे संवाद लेखनाची खूप गरज असते, कथा लेखनाची गरज असते. तर अशा क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या चांगल्या स्टोऱ्या लिहू शकता. आता टीव्हीवरती वेगवेगळ्या प्रकारच्या सिरियल्स असतात, तर त्या सिरियलसाठी सुद्धा कथा लिहिणं, स्टोरी लिहिणं यासाठी सुद्धा लोक हवे असतात. तर चांगल्या प्रगल्भ लेखकांची तिथं गरज असते. तर तुम्ही चांगलं लेखन जर करत असाल, आवड असेल लेखनाची, तर तुम्ही आर्ट्स साईडला ऍडमिशन घेऊ शकताय. आता एमपीएससी, युपीएससी किंवा स्पर्धा परीक्षांची जी तयारी आहे किंवा पोलीस भरतीची तयारी आहे किंवा इतर काही स्पर्धा परीक्षा असतात, रेल्वे भरती वगैरे, तर त्याच्यामध्ये फक्त आर्ट्स साईड नाही तर तुम्ही सायन्स कॉमर्सला जरी ऍडमिशन घेतलं आणि त्याच्यामधून सुद्धा तुम्ही एमपीएससी युपीएससीची तयारी करू शकताय. ओके, पण शेवटी तुम्हाला काय आवडतं हे महत्वाचं आहे. तर इथं तीन स्ट्रीम मेन आहे, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स अकरावीला. आणि या व्यतिरिक्त आणखी काय बाबा तुम्ही अकरावी व्यतिरिक्त आणखी तुम्ही काय करू शकता ते सांगतोय. तर अकरावी नंतर एखादा मुलगा म्हटला की मला डायरेक्ट डिप्लोमालाच जायचं, तर तो तीन वर्षाचा इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असतो, तर डिप्लोमाला तुम्ही जाऊ शकता. पण डिप्लोमाला पण तुम्हाला कुठं जायचंय, सॉफ्टवेअर तुम्हाला बाबा सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करायचंय, कम्प्युटर इंजिनिअरिंग करायचंय, मेकॅनिकल इंजिनिअरिंग करायचंय, सिव्हिल इंजिनिअरिंग करायचं, सिव्हिलचा डिप्लोमा करायचा आहे, तर ते पण तुम्ही ठरवणं गरजेचं आहे. तर डिप्लोमामध्ये सुद्धा बरेचसे भाग असतात. आणि I T I, एखाद्या मुलाला टेक्निकल फील्डची खूप आवड आहे, त्याला किंवा कम्प्युटरची आवड आहे किंवा त्या विद्यार्थ्याला इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिक उपकरणं दुरुस्त करायची त्याला आवड आहे आणि त्याला इंजिनिअरिंगला ऍडमिशन नाही मिळालं किंवा त्याला टक्केवारी कमी आहे, तर असा मुलगा I T आयला पण ऍडमिशन घेऊ शकतो. I T आयच्या माध्यमातून जवळपास खूप सारे शेकडो कोर्सेस आहेत I T आयच्या माध्यमातून. तर त्यातली तुमची आवड काय आहे, तुमच्या आवडीचा कोर्स तुम्ही निवडू शकता. म्हणजे अकरावी व्यतिरिक्त तुम्हाला हे या सगळ्या गोष्टी आहेत. I T I जर एखाद्या विद्यार्थ्यांनी केलं, ज्याला पटकन जॉब पाहिजे, घरची परिस्थिती बिकट आहे आणि पटकन जॉब पाहिजे, टक्के कमी पडले, तर अशा विद्यार्थी I T I केला, I T I केला आणि I T I केल्यानंतर मग तो कुठे जॉबला लागला तरी चाल तरी चांगली गोष्ट आहे, कुठे जॉबला लागू शकतो. कुठे रेल्वे भरती असेल अशा ठिकाणी सुद्धा खूप साऱ्या जागा निघतात ज्या I T I साठी असतात. माझे बरेचसे मित्र आहेत की जे I T I करून आज मोटरमान आहेत, रेल्वेमध्ये कामाला आहेत, खूप साऱ्या ठिकाणी आहेत. ठीक आहे, आता पुढे बघूयात, पुढे आणखी काही कोर्स आहेत, काही स्किल बेस्ड कोर्स असतात इतर काही की जे दहावीच्या रिझल्टवर आधारित किंवा दहावीच्या बेसिसवरती मुलींसाठी फॅशन डिझायनिंग आहे आणि मुलांसाठी ॲनिमेशन आहे, हॉटेल मॅनेजमेंट सारखे कोर्सेस आहेत किंवा मोबाईल रिपेअरिंग आहे, फोटोग्राफी आहे, ब्युटी पार्लरचा कोर्स आहे. आज सध्या जास्त फॉर्मला कुठला असेल तर ब्युटी पार्लरचा कोर्स. लग्नामध्ये जर का एखाद्या नवरीचा मेकअप जर करायचा असेल, एखाद्या व्यक्तीला महिन्याला कंपनीमध्ये जेवढा पगार असतो तेवढा लग्नामध्ये नुसता मेकअप करायचा तेवढा एका दिवसाचा एका दिवसाचा तेवढा चार्जेस असतात आज आपण पाहिलं तर. त्याच्यामुळं असे काही कोर्सेस आहेत की जे तुम्हाला झटपट नोकरी मिळू मिळवून देऊ शकतात, की झटपट तुम्ही कुठं जॉबला लागू शकतात. मोबाईल रिपेअर सारखा असा कोर्स आहे की मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स केला तर तो मुलगा स्वतःचा मोबाईल रिपेअरिंगचं दुकान टाकू शकतो, नंतर मोबाईल रिपेअरिंगचा मोबाईलचा तो मोठा शॉप टाकू शकतो. अशा सुद्धा बऱ्याचशा गोष्टी त्याला करता येऊ शकतात. तर असे काही झटपट कोर्सेस आहेत जे तुम्ही या ठिकाणी स्किल बेस आहे ते तुम्ही करू शकताय. आणि बाकी इतर जे काही कोर्सेस आहेत, M S C I T, Tally, spoken English, हे कोर्सेस काय म्हणजे तुमचं इतर एक्स्ट्रामध्ये म्हणजे बाबा तुम्हाला थोडासा कम्प्युटरचं नॉलेज हवं असेल, टॅली टॅली करू शकता, एम एस आय टी करू शकता. इंग्लिश जर बोलायला शिकायचं असेल तर स्पोकन इंग्लिश सारखा कोर्स आहे. एखादा मराठी मीडियमचा मुलगा आहे आणि त्याला इंग्लिश अवघड जात आहे, त्याला सायन्सलाच ऍडमिशन घ्यायचं, तर त्यांनी सायन्स सोबत हा इंग्लिश स्पीकिंग स्पोकनचा जर कोर्स लावला तर तुमचं इंग्लिश सुद्धा चांगलं होईल. म्हणजे अशा प्रकारचे काही कोर्सेस आहे. डिजिटल मार्केटिंग आहे, व्हिडिओ एडिटिंगचा कोर्सेस आहे, सरकारच्या मोफत स्किल डेव्हलपमेंट योजना आहेत काही, त्या सुद्धा तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत. तर असे बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता हे सगळं निवडताना मी कसं निवडायचं बाबा, की बाबा मी कसं ठरवू मला नेमकं कुठं जायचंय? तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात पहिली गोष्ट तुमची आवड समजून घ्या, तुम्हाला काय आवडतं आणि तुमच्या क्षमता काय आहेत. म्हणजे काय होतं माहितीये का, एकंदरीत एखाद्या विद्यार्थ्याला समजा वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या दुरुस्त करायला आवडते. एक मिनिटात लाईटचा थोडासा इश्यू झाला, हा लाईट आपण गाड्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या त्याला गाड्या दुरुस्त करायला खूप आवडते. वडिलांची जर का बाईक असेल ती खराब झाली तर हा मुलगा पटकन दुरुस्त करतोय. म्हणजे या मुलांना मेकॅनिकल फील्डमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. म्हणजे त्याला मेकॅनिकल फील्डमध्ये तो जर गेला, मोटार मोटर मेकॅनिकल वगैरे किंवा कुठल्या त्या फील्डमध्ये गेला तर तो यश मिळवू शकतो. म्हणजे एकंदरीत मग त्याने इंजिनिअरिंग केलं पाहिजे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं पाहिजे. जर जर त्याला चांगले टक्के असेल, नव्वद पंच्याण्णव टक्के असेल किंवा ऐंशीच्या वरती असेल तर तो मेकॅनिकल बाबा, ज्याचं इंग्लिश आणि विज्ञान वगैरे चांगलं आहे, गणित चांगलं आहे, मग तो मेकॅनिकल इंजिनिअरिंग करू शकतो. पण असाच दुसरा विद्यार्थी, त्याला पण आवड आहे गाड्या दुरुस्त करायची, तो सुद्धा खूप चांगल्या प्रकारच्या गाड्या दुरुस्त करतोय, पण त्याला चाळीस पंचेचाळीस पन्नास टक्के आहेत. मग त्याने डायरेक्ट इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यावं का? तर इंजिनिअरिंगला जर त्याने डायरेक्ट ऍडमिशन घेतलं तर कदाचित त्याला मार्क लेखी परीक्षांमध्ये कमी पडतील, थेरीमध्ये कमी पडतील, एखादा विषय त्याचा जाऊ शकतो, आत्मविश्वास इथे कमी होऊ शकतो. मग त्यापेक्षा त्या विद्यार्थ्यांनी जर I T I केला, I T आयमध्ये डिझेल मेकॅनिकल आहे, मोटर मेकॅनिकल आहे, अशा क्षेत्रामध्ये जर त्याने ऍडमिशन घेतलं तर त्याचं सुद्धा भलं होऊ शकतं. ओके, तर या ठिकाणी अशा प्रकारे निर्णय घेताना थोडासा काळजीपूर्वक घ्या. माझा मित्र कुठं चाललाय, माझ्या मित्र चाललाय इंजिनिअरिंगला, मी पण त्याच्या मागे चाललो, अशा प्रकारच्या काही गोष्टी करू नका. म्हणजे आपण काय शिकाय, तुम्हाला काय शिकायला आवडाय आवडतं आणि लोक काय म्हणतात ते नको. लोक कुठली कुठे ऍडमिशन घेतात मित्र, किंवा लोक काय म्हणतात, अमुक बोला तुला ऐंशी टक्के तू हेच कर, काही गरज नाही. तुला काय वाटतंय ते ठरव आणि तू निर्णय घे. क्षमता आणि स्वारस्य पाहूनच आपण निर्णय घेतला पाहिजे. आणखी एक तुम्हाला एक इंटरेस्टिंग म्हणजे जस्ट सांगतो की तरी अजूनही जर का तुम्हाला निर्णय घ्यायला थोडासा अवघड जात असेल तर मी एक लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. त्या लिंकमध्ये दहा बारा प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्या उत्तरांवर तुम्ही क्लिक करा, साधे साधे प्रश्न आहे, आणि त्याच्यावर जर क्लिक केलं की शेवटी तुम्हाला सजेशन मिळेल की तुम्ही कुठल्या साईडला ऍडमिशन घेतलं पाहिजे, आर्ट्सला घेतलं पाहिजे, कॉमर्सला घेतलं पाहिजे, सायन्सला घेतलं पाहिजे, आणि ते तुम्हाला सजेस्ट करू शकतात त्या लिंकवरती. पण त्या लिंकवरती दिलेला निर्णयच अंतिम असेल असं नाही, जस्ट तुम्हाला एक मार्ग दाखवला जाईल तिथे. पण त्या लिंकवरती क्लिक केल्यावर जे आउटपुट मिळेल, जो तुम्हाला तिथं रिझल्ट मिळेल आणि तिथंच ऍडमिशन घेतलं पाहिजे अशातला अजिबात भाग नाही. पटलं तर घ्यायचं, नाहीतर तुमच्या मनाला काय वाटेल त्या ठिकाणी तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तर बघा मी तुम्हाला एक लिंक शेअर करतो, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत लिंक शेअर केली, आता तुम्हाला दाखवतो. बघा त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. खाली यायचंय, खाली काही प्रश्न आहेत बघा, दहावी नंतर काय करू, कसं ठरवू, असं तुम्हाला या ठिकाणी इथे काही प्रश्न दिसतील. तर या प्रश्नांवर क्लिक करायचा. बघा खाली प्रश्न आहे, पहिलं, which subject do you enjoy most? तुम्हाला सगळ्यात चांगला विषय कुठला आवडतो? तर बाबा तुम्ही समजा या ठिकाणी तुम्हाला आवडतो, समजा एखाद्याला इतिहास आवडतो तर इतिहास क्लिक केला. What is your goal after twelfth and tenth? दहावी नंतर तुम्हाला काय वाटतं? इंजिनियर, डॉक्टर, बिझनेसमॅन बनायचं आहे, गव्हर्नमेंट जॉब पाहिजे. चला मला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, चला मी क्लिक केलं. त्याच्यानंतर which activity do you enjoy more? तुम्हाला जास्त काय आवडतं? सायन्सचे एक्सपेरिमेंट आवडतात, सॉल्विंग कॅल्क्युलेशन करायला आवडतं, स्टोरी रायटिंग करायला आवडतं, वर्किंग विथ मशीन वगैरे टूल सोबत आवडतं. समजा मला रायटिंग स्टोरी आवडतंय. How comfortable you with mathematics सोबत तुम्ही किती कम्फर्टेबल आहात? तुम्हाला खूप आवडतं का? It's okay, ठीक आहे थोडंफार, मग ठीक आहे it's okay. Which of this sounds more interesting? तुम्हाला जास्तीत जास्त इंटरेस्टिंग काय आहे? फिजिक्स एक्सपेरिमेंट, बिझनेस का अकाउंटिंग, पेंटिंग, रायटिंग समजा बाबा. त्याच्यानंतर बाबा how do you prefer working? तुम्हाला लायब्ररीमध्ये कामाला आवडेल, ऑफिस एन्व्हायरमेंटमध्ये आवडेल, फील्डमध्ये आवडेल का वर्कशॉपमध्ये? समजा मला फील्डमध्ये आवडेल. त्याच्यानंतर your favourite school event कुठली होती? सायन्स फेअर होती, बिझनेस फेअर होती, ड्रामा शो होता का टेक्निकल एक्झिबिशन? बाबा ड्रामा शो मला आवडायचा. How good are you memorising fact and dates? बघा how good sorry are you, तुम्हाला मेमरायझिंग म्हणजे तुम्हाला काही गोष्टी आठवायला किंवा लक्षात ठेवायला किती प्रमाणात आवडतात? खूप आवडतं किंवा व्हेरी किंवा तारखा, फॅक्ट आणि तारखा ज्या आहेत त्या लक्षात ठेवायला तुम्हाला कशा किती आवडतं? तर बाबा ॲव्हरेजमध्ये लक्षात राहतात बाबा, म्हणजे किती चांगल्या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, बऱ्यापैकी मी तारखा आणि काही फॅक्ट्स लक्षात ठेवू शकतो. Which subject homework do you completed first? पहिला होमवर्क तुम्ही कुठला कंप्लीट कराल सगळ्यात अगोदर? तर बाबा समजा मी समजा इतिहासचा केला. What excited you more? तुम्हाला जास्तीत जास्त काय एक्सायटेड आहे? न्यू सायंटिफिक डिस्कवरीज, नवीन काही शास्त्रीय शोध लावायला, स्टॉक मार्केटमध्ये किंवा फायनान्समध्ये तुम्हाला आव आवड आहे का, क्रिएटिव्ह स्टोरीज मध्ये तुम्हाला एक्साइटमेंट वाटते का, न्यू मशीन वगैरे? समजा क्रिएटिव्ह स्टोरीज. आणि नंतर मग आपण काय करू, खाली सबमिट करू. आणि सबमिटवर क्लिक केलं की इथं रिकमेंडेड दिसतंय, तुम्ही टीचर बनू शकता, रायटर बनू शकता, लॉयर बनू शकता किंवा जर्नलिस्ट बनू शकता. आणि रिकमेंडेड काय बाबा, तुम्ही आर्टला गेलं पाहिजे. म्हणजे इथं हा रिझल्ट काय म्हणतोय की तुम्ही आर्टला गेलं पाहिजे आणि याच्यामध्ये तुम्ही टीचर, रायटर, लॉयर, जर्नलिस्ट यापैकी तुम्ही काहीतरी बनू शकता. तुम्ही असं ध्येय ठेवलं तर तुम्हाला यश मिळू शकतं. तर एकंदरीत मित्रांनो तुम्ही सुद्धा काय करा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली त्या लिंकवर क्लिक करा आणि त्या प्रश्नांची उत्तरं द्या. तुम्हाला काय सजेस्ट सजेशन मिळतंय तिथं ते बघा. म्हणजे हे सजेशन मिळालं आर्टचं आणि मग मी आर्टलाच गेलं पाहिजे अशातला पण भाग नाही. तरी सुद्धा तुम्ही खूप विचार करा, कारण ह्या लिंकवरती दिलेली माहितीच अंतिम आहे असं मला अजिबात म्हणायचं नाहीये, ते मी आधीच सांगून ठेवतो. तुम्हाला शेवटी काय वाटतं ते बघा. लाईट गेलेली आहे मित्रांनो, आपण इथंच थांबूयात. तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करा. धन्यवाद.